घरात मुलगी होणं ही खेदाची नाही तर आनंदाची बाब आहे. आपल्या संकुचित समाजाची मुलींप्रती भावना बदलणं ही काळाची गरज आहे. म्हणूनच मुलींच्या जन्माचं स्वागत केलं जावं यासाठी केंद्र सरकारनं सुकन्या समृद्धी योजना सुरू केली आहे. खास मुलींसाठी ही योजना आहे. ही योजना नेमकी कशी आहे, याचा लाभ कसा घ्यावा याचीच फायद्याची माहिती आज तुमच्यासाठी. मुलींचं शिक्षण, विवाह यासाठी आर्थिक मदत व्हावी या हेतूनं सुकन्या समृद्धी योजना सुरू करण्यात आली. जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची सुरुवात केली. यामधून अधिक व्याजदरानं मुलीच्या एकविसाव्या वर्षी पैसे मिळतात. केंद्राच्या या योजनेचा कुठल्याही टपाल कार्यालयात किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत लाभ घेता येईल. आता पाहूयात या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं. जन्मापासून दहा वर्षांपर्यंतच्या मुलींसाठी ही योजना आहे. जर आपल्या घरात दहा वर्षांची अथवा त्या आतील वय असणारी मुलगी असेल तर तुम्ही सुकन्या समृद्धी खातं उघडू शकता. यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाम्पत्याला दोन मुलींपर्यंत या योजनेत भाग घेता येईल. खातं कसं उघडावं? सुकन्या समृद्धी खातं तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस अथवा राष्ट्रीयकृत बँकेत उघडू शकता. खातं उघडण्यासाठी मुलीचं जन्म प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. सोबतच एक I D proof म्हणजेच ओळखीचा पुरावा लागेल. ही कागदपत्र सादर करून केवळ दोनशे पन्नास रुपयात खातं उघडता येईल. आता योजनेची वैशिष्ट्ये पाहूयात. सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून महिन्यातून शंभर रुपयांपासून अगदी एक हजार रुपयांपर्यंत पैसे भरता येतात, परंतु जास्तीत जास्त एका वर्षात दीड लाख तुम्ही भरू शकता. याआधी या पैशांवर आठ पूर्णांक एक टक्क्यांनी व्याज मिळायचा, पण गेल्या वर्षी यामध्ये मोठा बदल करण्यात आलाय. आता सुकन्या योजनेत शासनाकडून नऊ पूर्णांक एक टक्के दरानं व्याज दिलं जात आहे. या योजनेत चौदा वर्षांपर्यंत तुम्हाला पैसे भरावे लागतील. दरवर्षी किमान एक हजार रुपये जमा करणं बंधनकारक आहे. मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जमा केलेल्या रकमेतील पन्नास टक्के रक्कम काढून घेऊ शकता. मुलगी एकवीस वर्षांची झाल्यावर योजनेची मॅच्युरिटी पूर्ण होईल तेव्हा संपूर्ण रक्कम काढता येईल. सोबतच यामधील लाभार्थ्यांना प्राप्तिकरातून सूट मिळते, म्हणजे योजना टॅक्स फ्री आहे. यात जमा केलेल्या रकमेवर कसलाही टॅक्स लागणार नाही. सुकन्या समृद्धी योजनेची संपूर्ण माहिती पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता किंवा ऑनलाईनही W W W dot India post dot G O V dot in या सरकारच्या पोर्टलवर याची माहिती मिळेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. तुमच्या घरी दहा वर्षांपर्यंत मुलगी असेल तर तिच्या भविष्यासाठी आजच सुकन्या समृद्धी योजनेत खातं उघडा आणि आर्थिक फायदा मिळवा. आजच्या भागात इतकंच. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी संवाद लाईव्ह टीव्हीला जरूर सबस्क्राईब करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.